नमस्कार, मी विजय राऊत, कोकण वैभवमध्ये आपलं स्वागत आहे. देशात Modi सरकार येऊन दहा वर्ष झाली आहेत. दहा वर्ष हा तसा काम करण्यासाठी पुरेसा अवधी आहे. त्यामुळे Modi सरकारने गेल्या दहा वर्षात देशातील महत्त्वाचे प्रश्न सोडवले का? दोन हजार चौदा व दोन हजार एकोणीसमधील निवडणुकीत दिलेली आश्वासने पूर्ण केली का? गेल्या दहा वर्षातील Modi सरकारच्या कामगिरीबाबत आपल्याला नेमके काय वाटते याचा मागोवा घेण्यासाठी सत्कर्म फाउंडेशन व kokan vaibhav यांच्या वतीने नुकताच एक ऑनलाईन सर्वे करण्यात आला होता. या सर्वेत आपण उत्स्फूर्त सहभाग घेतला त्याबद्दल सर्वप्रथम आपला आभार. हा सर्व म्हणजे निकाल नव्हे, आम्ही तसा कोणताही दावा करीत नाही. मात्र kalyan loksabha मतदारसंघ हा शिवसेना bhajpaचा आत्तापर्यंतचा बालेकिल्ला राहिला आहे. उमेदवार शिवसेनेचा असो की bhajpaचा, तो हमखास निवडून येतो असा आजपर्यंतचा इतिहास राहिला आहे. या लोकसभा मतदारसंघाअंतर्गत असलेल्या विधानसभा क्षेत्रात व तेथील नगरपालिका महानगरपालिकांमध्ये देखील गेली पंचवीस तीस वर्षे शिवसेना bhajpaचे वर्चस्व राहिले आहे. तरीही तेथील मतदारांचा या लोकसभा निवडणुकीच्या वेळी नेमका कल कोणत्या दिशेने आहे हे जाणून घेण्यासाठी आम्ही हा सर्वे केला होता. त्या सर्वेतून नेमके काय समोर आले ते पाहूया. चला तर पाहूया ग्राफिक्सच्या माध्यमातून. प्रश्न पहिला आहे, आपण राहत असलेला विभाग म्हणजे या सर्वेमध्ये ज्या भागातील लोकांनी सहभाग घेतला आहे त्यांची टक्केवारी आपण याच्यामध्ये नमूद केलेली आहे. अ कळवा मुंब्रा विधानसभा क्षेत्र पाच पॉईंट एक टक्के, ब kalyan ग्रामीण विधानसभा क्षेत्र अठ्ठावीस पॉईंट तीन टक्के, क dombivli विधानसभा क्षेत्र एकोणचाळीस पॉईंट नऊ टक्के, ड kalyan पूर्व विधानसभा क्षेत्र वीस पॉईंट सात टक्के, ई उल्हासनगर विधानसभा क्षेत्र आठ टक्के आणि एफ अंबरनाथ विधानसभा क्षेत्र सात टक्के. यानंतर पुढील प्रश्न आपण पाहूया ग्राफिक्सच्या माध्यमातून. आपलं वय काय, म्हणजेच या सर्वेमध्ये सहभागी झालेल्या नागरिकांचं वय काय ते आपण टक्केवारीमध्ये पाहूया. अ अठरा ते पस्तीस वयोगटातील चोवीस पॉईंट दोन टक्के लोकांनी सहभाग घेतला आहे. ब पस्तीस ते साठ वयोगटातील चौसष्ट पॉईंट एक टक्के लोकांनी सहभाग घेतला आहे. क साठपेक्षा अधिक वयोगटातील लोकांनी अकरा पॉईंट सात टक्के लोकांनी सहभाग घेतला आहे. यानंतर पुढील प्रश्न पाहूया ग्राफिक्सच्या माध्यमातून. लिंग म्हणजेच या सर्वेमध्ये पुरुष आणि स्त्री यांचं सहभाग किती होता ते आपण टक्केवारीमध्ये पाहणार आहोत. अ पुरुष शहाण्णव पॉईंट पाच टक्के, ब स्त्रिया तीन पॉईंट पाच टक्के. यानंतर पुढील प्रश्न पाहूया ग्राफिक्सच्या माध्यमातून. आज देशातील सर्वात महत्त्वाचा कोणता प्रश्न वाटतो? अ महागाई आहे म्हणणारे एकतीस पॉईंट आठ टक्के आहेत, ब रोज बेरोजगारी आहे म्हणणारे पंचवीस पॉईंट आठ टक्के आहेत, क हिंदुत्व आहे म्हणणारे नऊ पॉईंट एक टक्के आहेत, ड राम मंदिर म्हणणारे अवघे दोन टक्के आहेत, विकास म्हणणारे दहा पॉईंट एक टक्के आहेत आणि विदेश नीती म्हणणारे झिरो टक्के आहेत आणि भ्रष्टाचार म्हणणारे एकवीस पॉईंट सात टक्के आहे. याचा अर्थ यामध्ये महागाई, बेरोजगारी आणि भ्रष्टाचार हे प्रमुख प्रश्न असल्याचे सर्वाधिक लोकांचं म्हणणं आहे. यानंतर पुढील प्रश्न पाहूया ग्राफिक्सच्या माध्यमातून. गेल्या दहा वर्षात Modi सरकारच्या काळात महागाई मोठ्या प्रमाणावर वाढली आहे असं आपल्याला वाटतं का? अ होय म्हणणाऱ्यांचं प्रमाण आहे अठ्ठ्याहत्तर पॉईंट तीन टक्के, ब नाही म्हणणाऱ्यांचं प्रमाण आहे वीस पॉईंट सात टक्के, क सांगता येत नाही म्हणणाऱ्यांचं प्रमाण आहे अवघा एक टक्के. याचा अर्थ गेल्या दहा वर्षात Modi सरकारच्या काळात महागाई मोठ्या प्रमाणावर वाढली असल्याचं जवळपास अठ्ठ्याहत्तर लोकांचं म्हणणं आहे. यावरून लोक नाराज असल्याचं स्पष्ट दिसतंय. यानंतर पुढील प्रश्न पाहूया ग्राफिक्सच्या माध्यमातून. गेल्या दहा वर्षात Modi सरकारच्या काळात बेरोजगारी प्रचंड प्रमाणात वाढली आहे असं आपल्याला वाटतं का? अ होय म्हणणाऱ्यांचं प्रमाण आहे सत्तर पॉईंट तीन टक्के, ब नाही म्हणणाऱ्यांचं प्रमाण आहे पंचवीस पॉईंट आठ टक्के, क सांगता येत नाही म्हणणाऱ्यांचं प्रमाण आहे अवघे चार टक्के. याचा अर्थ गेल्या दहा वर्षात Modi सरकारच्या काळात बेरोजगारी प्रचंड प्रमाणात वाढली असल्याचं सत्तर टक्के लोकांचं म्हणणं आहे. यावरून लोक मोठ्या प्रमाणावर नाराज असल्याचं स्पष्ट दिसून येतंय. यानंतर पुढील प्रश्न पाहूया ग्राफिक्सच्या माध्यमातून. Modi सरकार आल्यानंतर देखील भ्रष्टाचार कमी झाला नाही असं आपल्याला वाटतं का? होय म्हणणाऱ्यांचं प्रमाण आहे सहासष्ट पॉईंट सात टक्के, नाही म्हणणाऱ्यांचं प्रमाण आहे सव्वीस पॉईंट आठ टक्के आणि सांगता येत नाही म्हणणाऱ्यांचं प्रमाण आहे सहा पॉईंट सात टक्के. याचा अर्थ Modi सरकारच्या काळात भ्रष्टाचार कमी झाला नसून तो वाढला असल्याचं दिसतंय आणि त्यामुळे नागरिक नाराज आहेत. यानंतर पुढील प्रश्न पाहूया ग्राफिक्सच्या माध्यमातून. Modi सरकार आल्यानंतर गेल्या दहा वर्षात देशाचा खरंच विकास झाला आहे असं आपल्याला वाटतं का? अ होय म्हणणाऱ्यांचं प्रमाण आहे अडतीस पॉईंट चार टक्के, ब नाही म्हणणाऱ्यांचं प्रमाण आहे छप्पन पॉईंट सहा टक्के आणि क सांगता येत नाही म्हणणाऱ्यांचं प्रमाण आहे पाच पॉईंट एक टक्के. याचा अर्थ गेल्या दहा वर्षात Modi सरकारच्या काळात देशाचा विकास झाला आहे असं फक्त अडतीस टक्के लोकांना वाटतं, मात्र छप्पन टक्के लोकांना देशाचा विकास झाला आहे असं वाटत नाही. यानंतर पुढील प्रश्न पाहूया ग्राफिक्सच्या माध्यमातून. या देशात इतर विषयांपेक्षा हिंदू मुस्लिम वाद हा खरंच मोठा आणि महत्त्वाचा विषय आहे असं आपल्याला वाटतं का? अ होय म्हणणाऱ्यांचं प्रमाण आहे अठ्ठावीस पॉईंट आठ टक्के, ब नाही म्हणणाऱ्यांचं प्रमाण आहे सहासष्ट पॉईंट सात टक्के आणि क सांगता येत नाही म्हणणाऱ्यांचं प्रमाण आहे बारा पॉईंट पाच टक्के. याचा अर्थ सर्वाधिक सहासष्ट टक्के लोकांना हिंदू मुस्लिम वाद मोठा वाटत नाही. यानंतर पुढील प्रश्न पाहूया ग्राफिक्सच्या माध्यमातून. देशातील शंभर शहरे स्मार्ट सिटी करण्यात येणार होती, त्यामध्ये समाविष्ट असलेली आपली kalyan dombivli smart city झाली आहे असं आपल्याला वाटतं का? अ होय म्हणणाऱ्यांचं प्रमाण आहे अवघं सात पॉईंट सात टक्के, ब नाही म्हणणाऱ्यांचं प्रमाण आहे अठ्ठ्याऐंशी पॉईंट नऊ टक्के आणि क सांगता येत नाही म्हणणाऱ्यांचं प्रमाण आहे तीन पॉईंट पाच टक्के. याचा अर्थ सुमारे नव्वद टक्के लोकांना kalyan dombivli स्मार्ट सिटी योजनेत समाविष्ट असून देखील स्मार्ट सिटी होऊ शकली नाही असं लोकांचं म्हणणं आहे. यानंतर पुढील प्रश्न पाहूया ग्राफिक्सच्या माध्यमातून. Modi सरकारच्या काळातील इलेक्ट्रल बॉन्ड हा देशातील सर्वात मोठा भ्रष्टाचार आहे असं आपल्याला वाटतं का? अ होय म्हणणाऱ्यांचं प्रमाण आहे एकोणसत्तर पॉईंट दोन टक्के, नाही म्हणणाऱ्यांचं प्रमाण आहे वीस पॉईंट दोन टक्के आणि सांगता येत नाही म्हणणाऱ्यांचं प्रमाण आहे दहा पॉईंट सहा टक्के. याचा अर्थ Modi सरकारच्या काळात इलेक्ट्रॉल बॉन्ड हा देशातील सर्वात मोठा भ्रष्टाचार आहे असं जवळपास सत्तर टक्के लोकांना वाटत आहे. यानंतर पुढील प्रश्न पाहूया ग्राफिक्सच्या माध्यमातून. ज्यांच्या मागे E D, C B I, income tax यंत्रणा लागली अशा विरोधी पक्षातील कथित भ्रष्ट लोकांना भाजपाने आपल्या पक्षात घेतल्याने bhajapa भ्रष्टाचारी मंडळींची पार्टी झाली आहे असा विरोधी पक्षाच्या नेत्यांचा आरोप आपल्याला योग्य वाटतो का? अ होय म्हणणाऱ्यांचं प्रमाण आहे एक्क्याऐंशी पॉईंट आठ टक्के, ब नाही म्हणणाऱ्यांचं प्रमाण आहे चौदा पॉईंट सहा टक्के आणि क सांगता येत नाही म्हणणाऱ्यांचं प्रमाण आहे तीन पॉईंट सात टक्के. याचा अर्थ विरोधी पक्ष नेत्यांचा आरोप योग्य आहे, bhajapa भ्रष्टाचारी मंडळींची पार्टी झाली आहे असं जवळपास ब्याऐंशी टक्के लोकांना वाटत आहे. यानंतर पुढील प्रश्न पाहूया ग्राफिक्सच्या माध्यमातून. Modi सरकारच्या काळात देशातील विरोधी पक्षातील सरकारमधील आमदार फोडून सरकार पाडण्याच्या कृतीमुळे देशातील संविधान आणि लोकशाही धोक्यात आली आहे असं आपल्याला वाटतं का? अ होय म्हणणाऱ्यांचं प्रमाण आहे चौऱ्याहत्तर पॉईंट तीन टक्के, ब नाही म्हणणाऱ्यांचं प्रमाण आहे एकवीस पॉईंट सात टक्के, क सांगता येत नाही म्हणणाऱ्यांचं प्रमाण आहे चार टक्के. याचा अर्थ विरोधी पक्षातील आमदार फोडून सरकार पाडण्याच्या कृतीने देशातील संविधान आणि लोकशाही धोक्यात आल्याचं चौऱ्याहत्तर टक्के लोकांना वाटत आहे. यानंतर पुढील प्रश्न पाहूया ग्राफिक्सच्या माध्यमातून. गेल्या दहा वर्षाच्या Modi सरकारच्या कामगिरीबाबत आपण खरंच खुश आहात का? अ होय म्हणणाऱ्यांचं प्रमाण आहे एकतीस पॉईंट आठ टक्के, ब नाही म्हणणाऱ्यांचं प्रमाण आहे पासष्ट पॉईंट सात टक्के आणि सांगता येत नाही म्हणणाऱ्यांचं प्रमाण आहे दोन पॉईंट पाच टक्के. याचा अर्थ गेल्या दहा वर्षातील Modi सरकारच्या कामगिरीबाबत जवळपास पासष्ट पॉईंट सात टक्के लोक नाराज आहेत. यानंतर पुढील प्रश्न पाहूया ग्राफिक्सच्या माध्यमातून. देशाच्या पंतप्रधानपदी कोण हवा आहे असं आपल्याला वाटतं? अ Narendra Modi हवे असं म्हणणाऱ्यांचं प्रमाण आहे सदतीस पॉईंट पाच टक्के, ब राहुल गांधी हवेत असं म्हणणाऱ्यांचं प्रमाण आहे पस्तीस पॉईंट चार टक्के आणि क सांगता येत नाही असं म्हणणाऱ्यांचं प्रमाण आहे सत्तावीस पॉईंट तीन टक्के. याचा अर्थ खरंच हा पोल आणि लोकांचा कल आश्चर्यकारक नव्हे तर अत्यंत धक्कादायक म्हणावा लागेल, कारण शिवसेना भाजपाचा बालेकिल्ला मानला जाणाऱ्या kalyan loksabha मतदारसंघात जनतेने Narendra Modi आणि काँग्रेसचे राहुल गांधी यांना जवळपास समान पसंती दिली असल्याचं दिसतंय. त्यांच्या मतांमध्ये अवघा दोन टक्क्यांचा फरक आहे. याचा अर्थ दोन हजार चौदा व दोन हजार एकोणीसप्रमाणे दोन हजार चोवीसमध्ये Modi लाट राहिलेली नाही, Modi सरकारच्या विरोधात लाट असल्याचं हे निदर्शक आहे. त्यामुळे या लोकसभा मतदारसंघात काटे की टक्कर होणार असं मानायला नक्कीच आधार आहे. आजच्या भागात आपण इथेच थांबूया. हा भाग कसा वाटला नक्कीच कमेंटमध्ये सांगा. तसेच हा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आपलं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. तुर्तास इथेच थांबूया. धन्यवाद.